तर मग कसं काय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर अशा प्रकारे आम्ही आता निघालो आहे तिरुपतीला. तर आता आम्ही लातूर जंक्शनला आलेलो आहे मित्रांनो. माझ्यासोबत माझे मित्र अभिषेक आणि त्याचबरोबर गोरख कसबे पण आहेत.
भाऊ इकडे या.
तर अशा प्रकारे आम्ही तिरुपतीला जाणार आहे.
स्माईल.
काही वेळामध्ये आमची ट्रेन येणार आहे आणि त्या ठिकाणी आम्ही जाऊन मस्त एन्जॉय वगैरे करणार आहे. अशा प्रकारे ही सुरुवात आहे आपली. तर <clears throat> दहा वाजून बेचाळीस मिनिटाची आपली गाडी आहे. आता वाजले आहेत दहा वाजून वीस मिनिट झालेले आहेत. एक वीस मिनिटामध्ये आपली गाडी येणार आहे. तर अशा प्रकारे पाहत राहा आपल्या चॅनल. अशा प्रकारे साडे दहा वाजलेले आहे मित्रांनो. तर आपली गाडी आलेली आहे. तर आता या ठिकाणी आम्ही जाणार आहे, पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपली गाडी आलेली आहे मित्रांनो. एस फाईव्ह आहे का? अशा प्रकारे बघा आपण आलो आहे आता आपला एस फाईव्ह मध्ये आहे आपला नंबर. तर लिहिलं मी नाही एस फाईव्ह. चला कुठं कुठं आहे पण भाऊ का भयानो किती आहे? पंचवीस सव्वीस सत्तावीस नंबर आहे आपल्या गाडीचा. बघा गोरख भैया, अभिषेक भैया, इथं आहे आपला नंबर अशा प्रकारे. तर एक सीट तिथं आहे, एक सीट इथं आहे, एक सीट इथं आहे. प्रकारे गाडी निघालेली आहे मित्रांनो. हे बघा गाडी निघाली बघा. Welcome to my blog मित्रांनो.
हमको भी दिखाई दो, हम भी देखना चाहता है रे बाबा. या झोले झप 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 झप.
तर अशा प्रकारे मित्रांनो थोडं नाश्ता पाणी चालू आहे आमचा. पाहू शकता हे बघा चिवडा. आमचे गोरख भैया बघा असं खाणं चालू आहे मस्त पैकी एन्जॉय मध्ये. अभिषेक भाऊ काय म्हणता? निवांत निवांत चालू आहे कार्यक्रम. तर मित्रांनो उदगीर क्रॉस झालेला आहे आणि यानंतर आता दोन चार स्टेशन आहेत. तर अशा प्रकारे आम्ही निघालो आहे बघा. तर अशा प्रकारे भालकी या ठिकाणी पोहोचलो आहे मित्रांनो आपण. भालकी ठिकाणी पोहोचल्यानंतर अजून आपल्याला तीन तासाचा प्रवास आहे. तर पाहू शकता तुम्ही Bhalki station. तर guys this more in sight this look at that काय. या ठिकाणी आता कर्नाटक भाषा चालू आहे. कर्नाटकीय भाषेमध्ये काय बोलत गेले दादा काही सांगता येत नाही. पाहू शकता दीदी लोक, आमचे गोरख भैया खुश झालेले आहेत.
अशा प्रकारे मित्रांनो विकाराबाद जंक्शन आलेलं आहे. आता इथं थांबायचं आहे आपल्याला. ह्यानंतर पुढच्या स्टेशन नंतर आपली सहा वाजून दहा मिनिटाची गाडी आहे, तर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. पाहू लागतो शिव शिव म्हणतात, दिखता है कुछ अजनबी. हे विकाराबाद आहे मित्रांनो, पाहू शकता आपली रेलगाडी झुक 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 झुक. हे अशा प्रकारे आहे बघा. तर गोरख भैया काय म्हणलाल ते, गोरख भैयाचं मत काय माहिती आहे काय, क्रॉस करा मग काय करायचे बा सांगा आता. तर अशा प्रकारे गोरख झालेले आहे स्टायलिश अर्जुन, अर्जुनचे फॅन. तर अल्लू अर्जुन यांच्या अंगात घुसलेला आहे, पाहू शकता तुम्ही. अभिषेक बच्चन बाजूला आहेत, ऐश्वर्या कुठं तलाक देत फिरलेल्या यांची. तर अशा प्रकारे हे Vikarabad junction. Hi bye bye bye. तर अशा प्रकारे मित्रांनो आता आपण आलेलो आहे विकाराबादमध्ये. तर आता थोड्या वेळात उतरणार आहे. तर आपल्या इथं दोन तास रेस्ट करायचा आहे, त्यानंतर आपली गाडी आहे तिरुपतीची, ते आहे संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटाची. थोड्या वेळाने जाणार आहेत आपण. हे विकाराबाद जंक्शन आलेलं आहे. चला मित्रांनो उतरूया विकाराबाद जंक्शन. मित्रांनो विकाराबादहून आम्ही आता तिरुपतीला निघालो आहे. अशा प्रकारे आपली गाडी आली. हे अरे शेमड्यामध्ये नकटे आहे,
का बरं रे बाबा, मला ब्लॉग मध्ये नाही घ्यायचं का?
हेच आहे आपलं. तसा काय विषय नाही हो, गाडी आपली ब्लॉग मध्ये तुम्हाला नाही तर कुणाला घ्यायचे मित्रांनो.
सगळं माहिती होतं.
अशा प्रकारे विकाराबाद टू तिरुपती. बघा अभिषेक भाई आपले काय म्हणत आहेत बघा, कमी कमिंग सून ब्लॉग. तर अशा प्रकारे आपला ही गाडी आहे. तर सो गाईज रात्रीचे बारा वाजून तीस मिनिट झालेले आहेत. तर आम्ही आता ट्रेन मध्ये सफर करत आहे, हॅपी जर्नी चालू आहे. तर पाहू शकता सगळे सगळीकडे सगळे जिकडे तिकडे झोपलेले आहेत. हे बघा बघा ती पांड्या कसं आहे, अंधार आहे खूप, त्यामुळे काही दिसत नाहीये. तर विषय गंभीर आहे. तर आता मॉर्निंगला भेटू आपण सकाळी. Okay bye. तर अशा प्रकारे आम्ही आता तिरुपतीला पोहोचलो आहे. अशा प्रकारे मित्रांनो आम्ही आता तिरुपतीला पोहोचलो आहे. पाहू शकता अभिषेक मुलगा नाही ना भाऊ, सॉरी, हे गेलाच नाव तुम्हाला. तर अशा प्रकारे तिरुपतीला आलेलो आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही आता आपल्याला विश्वनिवासमला जायचं आहे. चला इकडं इकडं आहे, गर्दी आहे का नाही की बा.